कोणाला मिळणार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ? या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्रता काय? नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारी योजनेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मला कमेंट आल्या होत्या की नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता अजून मिळाला नाही, लिस्टमध्ये आमचं नाव आहे का नाही सांगा. तर काहीचे नाव आहे तर काहींचे नाव नाही आहे. या व्यक्तीचे नाव आहे संगमनेर अक अकालपूरमधून उमाजी रामभाऊ साबळे यांचे नाव आहे आणि उत्तम धोंडीबा निमसे यांचे नाव नाही आहे. त्यांच्यानंतर अहमदनगरमधून शामराव गोविंद दुरंदे यांचं नाव आहे आणि सिल्लोडमधून बनकर गजानन शाळीग्राम यांचे नाव आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बी तुमचं नाव लिस्टमध्ये आहे किंवा नाही बघायचं असेल तर मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुमचं नाव, जिल्हा, तालुका आणि गाव सविस्तर माहिती सांगा. तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा पाचव्या हप्त्यामध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कोणाकोणाचे नाव लिस्टमध्ये नाही आहे किंवा त्यांना आतापर्यंत एक पण हप्ता भेटला नाही तर का भेटला नाही, कुठं चुका केल्या, सर्व सविस्तर माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर कृपया करून व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप नका करू. तर महाराष्ट्र सरकारनं नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र होऊ शकतात या संदर्भातील संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. मित्रांनो, हे बघा, भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. देशातील बहुतांश नागरिकांचा शेती हा एक पारंपरिक व्यवसाय आहे. त्यामुळे केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार देशातील शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी वेळोवेळी विविध योजनांची सुरुवात करत असते. केंद्र सरकारनं शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना प्रतिवर्षी आता बारा हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य करण्यात येणार आहे. पूर्वी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे सहा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जात होते. आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत सहा हजार रुपयाचे सहाय्य केले जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता वर्षाला बारा हजार रुपयाचं आर्थिक सहाय्य मिळणार आहे. या योजनेची पात्रता काय आहे? तर फक्त महाराष्ट्र सर राज्यातील फक्त महाराष्ट्र राज्यातील शेतकरीच या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्र आहेत. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. अर्जदार हा शेतकरी असणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करावा. शेतकऱ्याकडे स्वतःची शेतजमीन असणे खूप महत्त्वाचं आहे.
अर्जदार शेतकऱ्याकडे स्वतःचे बँक खाते असणे आवश्यक आहे. त्यानंतर त्यानंतर अर्जदार शेतकऱ्यांचे बँक खाते आधार कार्ड सोबत लिंक असणे खूप आवश्यक आहे. या योजने योजनेचा लाभ फक्त शेतकऱ्यांनाच दिला जाईल. शासकीय सेवेत काम करत असलेल्या सरकारी नोकरीवाल्याला हा लाभ दिला जाणार नाही. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे काय काय लागणार आहे तर सविस्तर ऐका, सविस्तर पहा. तर नंबर एक झालं आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, mobile number, email I D, उत्पन्नाचा दाखला, त्याच्यानंतर बँक खात्याचा तपशील, जमिनीचे कागदपत्र सात बारा किंवा आठ बी चालेल, पासपोर्ट आकाराचे फ फोटो लागेल. जर समजा तुम्हाला नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत ऑफलाईन अर्ज करायची पद्धत म्हणजे तुम्हाला जर ऑफ ऑनलाईन येत नसेल तुम्हाला भरता, तुम्ही ऑफलाईन बी करू शकता. कसं करू शकता? तर अर्जदार शेतकऱ्याला सर्वप्रथम आपल्या जिल्हा कार्यालयात कृषी विभागात जावे लागेल. कृषी विभागातून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत य योग्य ती कागदपत्रे जमा करावी लागतील व सदर अर्ज जमा करावा लागेल. अशा प्रकारे तुमची नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत ऑफलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. इथपर्यंत तुम्हाला क्लिअर झालं असेल तर नमो शेतकरी सन्मान निधी योज योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत मी तुम्हाला एकदा सांगून ठेवतो. पहिला टप्पा असा आहे की अर्जदार शेतकऱ्याला सर्वात प्रथम शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. होमपेजवर नवीन अर्जदार नवीन न नवीन नोंदणीवर क्लिक करावे लागेल. आता तुमच्या तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. त्यामध्ये तुम्हाला अर्जदाराची विचारलेली सर्व माहिती, संपूर्ण नाव, वय भरावे लागेल. सर्व माहिती भरून झाल्यावर सेव्ह बटनावर क्लिक करावे लागेल. अशा प्रकारे तुमची नवीन अर्जदार नोंदणी प्रक्रिया पूर्ण होईल. दुसरा टप्पा असा आहे की होमपेजवर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेवर क्लिक करावे लागेल. आता तुमच्यासमोर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा अर्ज उघडेल. त्यामध्ये विचारलेली सर्व माहिती जसे की अर्जदाराचे संपूर्ण नाव, पत्ता, आधार कार्ड नंबर, बँक खात्याचा तपशील, सातबाराचा तपशील, हे सर्व सर्व माहिती तुम्हाला एकदम व्यवस्थित भरावी लागेल. सर्व माहिती भरून झाल्यावर योग्य ती कागदपत्रे अपलोड करावी लागतील. सर्व माहिती भरून झाल्यावर सेव्ह बटनावर पुन्हा एकदा क्लिक करायचं. अशा प्रकारे तुमची नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यासाठी स्वतःची जमीन असणे आवश्यक आहे. अर्जदार शेतकऱ्याकडे स्वतःचे बँक खाते असणे आवश्यक आहे. अर्जदार शेतकऱ्यांचे बँक खाते आधार कार्ड सोबत लिंक असणे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो,
नमो शेतकरी सन्मान योजनेबद्दल किंवा पी एम किसान योजनेबद्दल तुम्हाला काही समस्या असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
अशाच नवनवीन माहिती, सरकारी योजना भारत सरकारच्या ज्या पण नवनवीन सरकारी येईल, महाराष्ट्र सरकारच्या ज्या बी नवीन नवीन सर सरकारी योजना येतील तुम्हाला मी या चॅनलवरती माहिती देणार आहे, सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून करून ठेवा, कारण की ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेन तर त्याचं नोटिफिकेशन जे आहे तुम्हाला भेटत राहील. तर चला मित्रांनो, पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद.